अरे दादा, असं दाई दाई रडू नको रे.
ताई, अगं ताई रडू नको तर काय करू ताई, या ठिकाणी मला पासावरती दिल्या जाणार आहे ताई.
अरे दादा, अरे तुला पासावर दिल्या जाणार, पण माझा काळीज काय म्हणत असल
बरोबर आहे ताई, तू या ठिकाणी मला ओवाळलास ताई,
दादा. अरे हा दादा,
परंतु ताई मी किती दुर्दैवी भाऊ असेल का ताई, तुझ्या ताटात टाकण्यासाठी माझ्याकडे एक फुटका रुपया सुद्धा नाही ताई.
अरे अरे दादा, तो असं मनाला वाईट वाटू देऊ नको दादा. अरे बहीण भावाला ओवाळती म्हणून पैशासाठी नाही, धनद्रव्यासाठी नाही दादा.
हा हा बरोबर.
अरे दादा, अरे बहीण भावाला का ओवाळती की सदैव भावाला बहिणीचं रक्षण करावं, सदैव भावाचा हात बहिणीच्या पाठीवर राहावं, सदैव भाऊ बहिणीसाठी कोणत्याही स्थितीमध्ये उभा राहावं.
हा का? हा
अरे तिला धनद्रव्य पैसे नाही लागत रे दादा.
बरोबर आहे ताई. ताई
दादा अरे काय आपल्या नशिबाचे भोग
बरोबर आहे ताई.
दादा. नको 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 प्राण्या गुंतू माया जाळी,
ओ प्राण्या
नको नको प्राण्या गुंतू माया जाई,
नको नको प्राण्या गुंतू माया जाळी,
नको नको प्राण्या गुंतू माया जाई.
काळाला जवळी असो दया, काळाला जवळी असो दया,
काळाला जवळी गसवया, काळाला जवळी गसवया,
काळाला जवळी असो दया, काळाला जवळी असो दया,
काळाला जवळी गसवया, काळाला जवळी गसवया.
काळाची आवड लागली व जीवा,
काळाची आवड लागली या जीवा,
काळाची आवड लागली व जीवा,
काळाची आवड लागली या जीवा.
सोडावे ना तवा माय बाप, सोडावे ना तेव्हा माय बाप,
सोडावे ना तेव्हा माय बाप, सोडावे ना तेव्हा माय बाप,
सोडावे ना दादा माय बाप, सोडावे ना दादा माय बाप,
सोडावे ना तेव्हा माय बाप, सोडावे ना तेव्हा माय बाप.
सोडावे ना बंधू पाठीची बहीण,
सोडावे ना बंधू पाठीची बाईना,
सोडावे ना बंधू पाठीची बहीण,
सोडावे ना बंधू पाठीची बाईना.
शेजारची कामिना दूर राहे, शेजारची कामिना दूर राहे.
शेजारची कामिना दूर राहे, शेजारची कामिना दूर राहे.
ओ शेजारची कामिना दूर राहे, शेजारची कामिना दूर राहे.
शेजारची कामिना दूर राहे, शेजारची कामिना दूर राहे.
सोयरे धायरे संपत्तीचे लोक,
रे संपत्तीच्या लोक,
सोयरे धायरे संपत्तीचे लोक.
रे संपत्तीच्या लोक.
विठाईचा एक पांडुरंग, विठाईचा एक पांडुरंग.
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 पाण्यातला मासा झोप घेतो कसा,
मासा झोप घेतो कसा,
पाण्यातला मासा झोप घेतो कसा.
पाण्यातला मासा झोप घेतो कसा.
जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे.
जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे.
जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे.
जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे, जावे त्याच्या वंशी तेव्हा कळे.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविल कोणी,
तुका म्हणे तुला सोडविला कोणी.
तुका म्हणे तुला सोडविल कोणी.
एक चक्रपाणी वसोनिया, एक चक्रपाणी वसोनिया.
एक चक्रपाणी वसोनिया, एक चक्रपाणी वसोनिया.
एक चक्रपाणी वाचोनिया, एक चक्रपाणी वाचोनिया.
एक चक्रपाणी वसोनिया, एक चक्रपाणी वसोनिया.
दादा, अरे दादा,
ताई, या ठिकाणी अशी धाई धाई रडू नकोस ताई.
काय करू रे दादा?
ताई, ज्याप्रमाणे तू तुझी इच्छा पूर्ण केलीस ताई,
ओ दादा,
त्याचप्रमाणे माझी सुद्धा एक शेवटची इच्छा पूर्ण कर ताई.
अरे दादा, तुझी काय इच्छा आहे ते सांग रे दादा मला.
हा ताई, या राजवाड्यामध्ये मला फाशी दिल्या जाणार.
हो
फाशी दिल्यानंतर माझा मृत्यू झालास
दादा,
की माझ्या अंगावर या ठिकाणी राजवाड्यामधली बोळवण टाकणार. ते कफन मला या माझ्या वडिलाच्या हातचं नको ताई, या राजवाड्याचं नको.
हो दादा. अरे दादा, मग
कारण ज्या पिताईचा मुलावर भरोसा नाही त्या वडिलाचे कपडे माझ्या अंगावर नको, मला तुझ्या हातचे कपडे हवे ताई.
अरे दादा, अरे
त्या ठिकाणी वडिलाचे कपडे मी काढून टाकणार, मला तुझ्या हातचा ड्रेस हवे ताई.
अरे दादा, अरे मी कुठं जाणार, कुठून तुला कफन आणणार दादा? अरे माझं लग्न झालं असतं तुम्ही माझ्या सासरून तुला कफन आणलं असतं रे दादा.
ताई हा ताई,
अरे मी काय करू?
मला तुझ्या हातचं कफन हवंय ताई. या ठिकाणी तरच माझ्या आत्म्याला शांती लागू शकते.
अरे दादा, अरे मी कुठं कुठून आणू, कुठं जाऊ, आणू रे दादा?
हा ताई, पुढे नगरीचा चार पदराची झोळी कर आणि माझ्यासाठी भिक्षा माग, कारण तुझ्या भावासाठी कोणी पण भिक्षा देईल ताई. त्या भिक्षेचं मला या ठिकाणी कफन आण.
ठीक आहे दादा. अरे मी राजाची राजकन्या असले म्हणून काय झालं दादा?
हा
माझ्या भावासाठी या नगरीमध्ये फिरणार, या नगरीमध्ये झोळी करून फिरणार, माझ्या दादासाठी भिक्षा मागणार रे दादा.
बर असं ना.
त्या भिक्षेचं तुला कफन आणेन.